आमदार चषक उद्घाटन प्रसंगी आमदार श्रीजया चव्हाण यांचा षटकार. भारताचे माजी केंद्रीय गृहमंत्री, मराठवाड्याचे भाग्यविधाते, जलप्रणेते डॉक्टर शंकरराव चव्हाण व कैलासवासीय कुसुमताई चव्हाण यांच्या स्मृतिदिनानिमित्त मुदखेड शहरात आमदार चषक 2025 टेनिस बॉलचे खुले सामने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील कैलासवासीय शंकरराव चव्हाण ग्राउंड, वसंतनगर शिक्षक कॉलनी, उमरी रोड, मुदखेड येथे दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी आमदार चषक कार्यक्रमाचे उद्घाटन भोकर विधानसभेच्या नवनिर्वाचित आमदार ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार श्रीजया चव्हाण यांनी उद्घाटन प्रसंगी षटकार मारून उपस्थितांची मने जिंकले व आगामी काळात मुदखेड तालुक्यातील युवकांसाठी मोठी संधी उपलब्ध करून देणार असल्याचे कार्यक्रम प्रसंगी बोलताना म्हणाल्या. यावेळी उपस्थित असलेले भाजपा युवा कार्यकर्ते रामसिंग चव्हाण, माजी नगरसेवक उत्तर चव्हाण, भीमराव चव्हाण, माजी नगरसेवक संजय आऊलवार, भाजपा कार्यकर्ते श्याम चंद्रे, माजी नगरसेवक गंगाधर डांगे, राहुल चव्हाण, पत्रकार संजय कोलते, बबलू भाई, कपिल लोखंडे, नितीन चौदंते, पिंटू ठाकूर, विनोद चव्हाण, सुधाकर पांढरे, अली भाई, विजय मेटकर यांच्यासह भाजपा कार्यकर्ते व क्रिकेट कमिटी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन भाजपा युवा कार्यकर्ते रामसिंग चव्हाण यांनी केले, तर सूत्रसंचालन पत्रकार संजय कोलते यांनी केले.
शहरातील सर्व क्रीडाप्रेमी जनतेच्या वतीनं आणि रामसिंग भीमराव चव्हाण व पूर्ण आयोजक टीमच्या वतीनं या ठिकाणी स्वागत आहे.
तुम्ही टाका अध्यक्ष साहेब. काय विषय नाही. काका अमर भाऊला गेल्या बारला बॉल टाकलो होतो. अमर भाऊ टाकलो होतो. माग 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 सगळे सगळे असं मागवा. सगळे मागवा विनंती.
या भव्य अशा क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन
उधर जाओ ना, उधर जाओ.
आदरणीय आमदार ताईंच्या हस्ते होत आहे. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी उद्घाटन होत आहे.
कदीर कुरेशीजी, विजय मेटकर दादा, ज्यांनी विकेट घेतली, कुठे गेले? आणि दोन्ही टीम्सचे कॅप्टन बेंबर आणि माळकोठा येथील दोन्ही टीम्सचे कॅप्टन. इथे आनंद झाला. रामसिंग दादांनी सांगितलं की दरवर्षी हा बक्षिसाचा आकडा वाढत जाणार आणि दरवर्षी आमदार असेपर्यंत आम्ही ह्या आमदार चषक घेतच राहणार, म्हणजे तुम्हाला दरवर्षी हा आमदार चषक घ्यावाच लागणार. युवकांना भेटायला आनंद होतो, त्यांच्यासोबत मिळून मिसळून किती वर्षानंतर आज मी क्रिकेट खेळले आणि मला सुद्धा माझ्या लहानपण, अजून लहानच आहे मी, पण तरी जेव्हा कॉलेजमध्ये होते, शाळेत होते, तेव्हा आम्ही सुद्धा क्रिकेट खेळायचो, त्याची आठवण आली. भरपूर काही उपक्रम आम्ही युवकांसाठी करणार आहोत. क्रीडात सुद्धा आपले जे मागण्या होते, इथे आपण एक ग्राउंड तयार करावं लेकरांना खेळायला. आणि मला आनंद आहे की आज मोबाईल आणि सोशल मीडियाच्या जमान्यातून निघून आपण बाहेर ग्राउंडवर आलात आणि आपण क्रिकेट आपल्या देशात ह्याला धर्म मानतो आपण, त्यामुळे सगळे धर्मातले लोक येऊन सोबत मिळून क्रिकेट खेळतात आणि आपल्या मनात सुद्धा देशभक्तीची एक वातावरण निर्माण होते. इकडे सगळे टीम्सला, जे कोण टीम येत आहेत, जे कोण खेळणार, त्यांना सगळ्यांना मी शुभेच्छा देते. आणि 15 तारीखपर्यंत आहे की 15 फेब्रुवारी माझ्याकडनं जो मॅन ऑफ the match होणार, आमदाराकडनं आपल्याला पूर्ण एक क्रिकेटचं गिअर मी आपल्याला भेट देईन, हे मी नक्की इकडे सांगून जाते. 15 तारखेला जो कोण मॅन ऑफ the match ठरेल आणि फायनलला येईल, त्या टीमला किंवा त्या एका व्यक्तीला मॅन ऑफ the मॅचला पूर्ण एक चांगलं क्रिकेटचं गिअर मी त्यांना भेट द्यायचं इकडे मी वचन देते. आणि मला इथे बोलवलात, आपल्या सर्वांबरोबर मिसळवलात, खेळू घातलात, त्यामुळे मला खरंच आनंद झाला. आपल्या सर्वांचे आभार मानते. मॅच सुरुवात करायला पाहिजे, ऊन आहे, भरपूर वेळ जाणार. मी माझे दोन शब्द इकडेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
मुदखेड मधले 18 पगड जातीचे लोक या कमिटीमध्ये आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे समाज आता. तर हे आमदार चषक ठेवायचं कारण एवढं दीदी, आमच्या युवकांसाठी तुम्ही प्रेरणास्थान आहे आमचे. इतके दिवस साहेब होतेच, साहेब राहणारच आहे, पण आता एक माध्यम युवक दिदी संघ कसे जुळले पाहिजे आणि आम्ही दिदी संघ कसे राहिले पाहिजे या माध्यमातून हे आम्ही आमदार चषक प्रथम वर्ष केलं. दीदी, जोपर्यंत तुम्ही आमदार आहात तोपर्यंत हे आमदार चषक चालणारच. प्रत्येक वेळेस याच्यात वाढ होईल, या प्राईजमध्ये प्रत्येक वेळेस वाढ होईल. आणि सदरील 15 फेब्रुवारी आदरणीय साहेबांनी फायनलसाठी आम्हाला टाइम दिलेला आहे, त्यावेळेस आपण येसालच. तर ह्या अनुषंगाने एवढं सांगू शकतो दीदी, बाकीचे तर आता राजकीय सगळंच झाले, तुम्ही आमदार झाल्या. आणि अजून एक सांगायचं राहिलं दीदी, या माध्यमातून मनात खदखद म्हणजे बोलून दाखवा. आतापर्यंत इतिहास आहे दीदी, शंकरराव चव्हाण साहेब आमदार झाले, मुख्यमंत्री झाले, साहेब आमदार झाले, मुख्यमंत्री झाले. येणाऱ्या काळ 5 वर्षांनो, 10 वर्षांनो, 20 वर्षांनो ॲडव्होकेट श्रीजयाताई एक दिवस मुख्यमंत्री म्हणून बसणारच, यात शंका नाही. धन्यवाद दीदी, एवढं बोलतो आणि थांबतो.
माजी केंद्रीय गृहमंत्री, मराठवाड्याचे भाग्यविधाते, जलप्रणेते श्रद्धेचे डॉक्टर शंकरराव चव्हाण व कैलासवासी कुसुमताई चव्हाण यांच्या स्मृती दिनानिमित्त आमदार चषक टेनिस बॉलचे खुले सामने, आज या खुले सामन्याचं उद्घाटन आमचे आमदार श्रीजयाताई यांच्या हस्ते झालेलं आहे. मला काही जास्त बोलायचं नाही ताई, पण सगळ्या क्रिकेट प्रेमींना सांगायचं आहे, ही एक नावलौकिक करण्याचं ग्राउंड आहे. आपण इथं चांगलं काम करा, चांगलं खेळा, आपल्यातून वाद विवाद होऊ देऊ नका आणि आपण शेवट जाताना
भारताचे माजी गृहमंत्री, मराठवाड्याचे भाग्यविधाते कैलासवासी शंकररावजी चव्हाण, कुसुमताई चव्हाण यांच्या स्मरणार्थ आमदार चषक आज उद्घाटन माननीय या भागाचे आमदार श्रीजयाताई अशोकरावजी चव्हाण यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. या प्रसंगी आमचे ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नेते उत्तमरावजी चव्हाण, श्यामचंद्रे, गंगाधर डांगे, भीमराव चव्हाण, कदीर कुरेशी, गबारभाई आणि मुदखेड शहराचे समन्वयक ऋषिकेश पारवेकर, कपिल लोखंडे आणि इथं क्रिकेट प्रेमी जमलेले सर्वांना विनंती आहे, दिदी आल्याबद्दल सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. आज अतिशय आपल्या मुदखेडच्या इतिहासासाठी एक सुंदर दिवस आहे की प्रथम प्रथम चषक आमदार आणि एवढ्या जोरानं आणि त्याचं उद्घाटन या भागाचे आमदार श्रीमती श्री ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण यांच्या हस्ते शुभहस्ते संपन्न झालं. शेवट आपल्याला आजपासून 15 फेब्रुवारी आहे ना, 15 फेब्रुवारीपर्यंत या उद्घाटन झाल्याच्या नंतर कुठले भांडणं तंडणे न होता आमच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे एकदम असं सुंदर का हे कार्यक्रम संपन्न झाला पाहिजे. आणि आमच्या रामसिंगनं भरपूर काही मागण्या ठेवल्या दीदी, त्या मागणीकडे सुद्धा मी बी तुम्हाला लक्ष देतो की आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. आणि आम्ही जे जे मागवत आहोत, आम्ही तुम्हाला कुठेही कमी पडू देणार नाही. या राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत पहिले साहेबाला नेलं, नक्की तुम्हाला नेण्याचा प्रयत्न करू. या सर्व युवकाच्या समोर गवाही आहे आणि युवक जास्तीत जास्त तुमच्या पाठीशी आहेत. तुम्ही जर यायला म्हणलं की युवक मुदखेडमध्ये सज्ज राहतात की दिदी आलेत म्हणून, त्यासाठी आमचा प्रयत्न तुम्हाला आमच्याकडून काही कमी पडू देणार नाही, तुम्ही आम्हाला काही कमी पडू देऊ नये. या प्रसंगी एवढंच बोलतो आणि माझ्या शुभेच्छा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फील्डिंग जमाते हुए बेहतरीन मैच का नजारा यहाँ पर, बहुत रोमांचक मैच। दाहिने हाथ के बल्लेबाज कैलाश, अगली गेंद आकाश, कैलाश के लिए बेहतरीन गेंद, उसी के साथ फील्डिंग अच्छी। अगली गेंद कैलाश के लिए, हल्के हाथों से कट, सीधा कीपर के दस्तानों में गेंद जाती हुई। बेहतरीन बॉलिंग का नजारा यहाँ पर। इस ओवर की आखिरी गेंद, अगली गेंद कैलाश के लिए, उठा के मारने को सीधा कीपर के दस्तानों में गेंद। अंपायर का इशारा वाइड बॉल। इसी के साथ स्कोर बढ़ता हुआ।